अरे बापरे, एका तास पाणी जर पाऊस जर पडला तर काय होईल? हे तर नुसतं पाच दहा मिनिटाचं पाणी आहे.
खरं कॅमेरा ठेवा ना तुझा फोटो. तुझ्या इकडे कटकटते.
विजेचा धोका आहे ना,
हा
विजेचा धोका आहे ना मला.
हा ना.
ओ बाबा, चला पाऊस कमी झालाय, निघावा आता.
असं.
खतरनाक भिजत आलोय आणि शेवटी परत एका ठिकाणी थांबलोय. आता चहा घेतोय. भाऊ चहा दे.
आपली मराठी, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल.
बाप रे बाप, मुसळधार पाऊस भरलेला आहे. खतरनाक काला कुट्ट अंधार झालाय नुसता. आणि त्या काही दहा एक मिनिटात कदाचित पाऊस येईल आणि मुसळधार पाऊस येईल असा अंदाज आहे. बाप रे बाप, भयानक अंधार. बघूया आता. अरे यार, पाच मिनिटात आली तर ठीक आहे. विजा पण चमकतायत. भयानक पाऊस अजून आलेला नाही पाऊस, असं वाटतंय वादळ पण येईल बहुतेक जोरात. बोललेलो पाऊस येईल आणि हलका हलका पाऊस सुरू झालेला आहे. आपण आपला गप्प इथे एक रिक्षा आहे, त्या रिक्षात बसावा. हे बघा, हे बघा पाण्याचे थेंब. डाऊट होता पाऊस येईल, पण हा मुसळधार येईल. मला वाटतं दहा मिनटं जोरदार बसेल आणि गायब होईल. अरे यार, हिने कमीत कमी किती वाजले, सव्वा सात वाजून गेलेत. ते पंधरा मिनटं लेट झाले ना, त्यामुळे पावसात भिजणार आहोत. अंधार, बाप रे बाप, भयानक अंधार. आणि आपली गाडी, आणि इथे एका रिक्षात बसलोय आपण, कोणाच्या माहीत नाही. पावसाच्यामुळे बसलोय. पाऊस मला ना वाटत जोरदार येईल, भरलाय घरा, आला तर पार सत्यानाश होईल, वाट लागणार आहे. पडतोय थेंब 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 थेंब.
आणि जिथे आता बोललेलो त्या जागेवर निघाल्यावर थोडासा पुढे काय आलो आम्ही, ती vadpeची टेकडीतून पुढे आलो, मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि मग शेवटी आम्ही एका पेट्रोल पंपावर थांबलो. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे थोडी भीती वाटत होती. या विजा कडकड होता, हवा टाईट होत होती. अशा मुसळधार पावसात हे जे रस्त्याला पेट्रोल पंप असतात याचा खूप मोठा आधार असतो. निदान कमीत कमी ते थांबायला तरी भेटते.
आम्हाला पण द्या.
<laughs> सर्व लटकलेत पावसात. <laughs> त्याला पावसात लटकलेत. मुसळधार पाऊस, बाबा रे बाबा. हो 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 हो.
हा जो पेट्रोल पंप आहे सांगरेला रिसॉर्टच्या बाजूचा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाचं नाव माहीत नाही, परंतु सांगरेला रिसॉर्टला लागून जो पेट्रोल पंप आहे तोच हा पेट्रोल पंप. खूप भयानक पाऊस पडत आहे. कुठे पावसाचे चिन्ह दिसत नाही की लवकर थांबेल म्हणून. गडगडाट पण जास्तच होत आहे.
सव्वा सात वाजला गुडगुड गुडगुड करत होता आणि आता साडेसात होते, पंधरा मिनिटं सुरू झालं जोरात. गडगडाट पण चालू आहे. एक नंबर. सर्वजण अटकलेत पावसात. हो, वीज चमकते सर्व व्हिडिओ काढताना. हो,
ही आपली गाडी आणि आपल्या गाडीवर आपल्या चॅनलचा लोगो, आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान.
विजा चमकताना गडगडाट चालू आहे ना, पोरगी घाबरत असेल.
नाही आहे ना. शिंदे मावशी नाही.
हो
ते जमले. त्यांचं लक्ष
अरे बाबा बाबा, बुम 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 बुम.
इकडे इकडे करतात ते.
विजेचा धोका आहे ना,
हा
विजेचा धोका आहे ना मला.
हा ना.
हो बाबा.
कॅमेरा ठेवा ना तुझा फोटो.
चला, पाऊस कमी झालाय, निघावा आता. एक मिनिट थांब. आईला चावी फसली का काय? बस, चला पेट्रोल पंपावर निघालेलो आहे. पाऊस कमी झालेला आहे. अरे जास्तच आहे पाऊस, कुठे कमी आहे?
हो, खड्डा होता दिसला नाही, त्यामुळे आम्ही धडपडता धडपडता वाचलो. आता वाटलेला पाऊस कमी आहे, पण पाऊस काय कमी नाही आहे, अजूनही हवा टाईट आहे. पण आता निघालो तर चल होईल ते होईल. पण विजा चमकतात ना, हवा टाईट होते माझी. कडकड कडकड. आता थांबावं का परत? जोरदार पाऊस आहे. काय हिला असं वाटलेलं स्लो असेल, परंतु जोरदार पाऊस आहे. गेल्या वर्षी मी इथे थांबलेलो, कमीत कमी एक तास गेलेला माझा. बघा पाणी जमा झालेलं आहे. vadpe इथे आपण पोचलेलो. vadpe ब्रिज खालती थांबावं लागेल आता. इथे रिक्षा बंद पडल्या वाटतं, तेव्हा त्या मागे सगळ्या गाड्या होत आहेत. सगळे बांधकाम चालू आहे रस्त्यांचे, म्हणून इथे जिकडे तिकडे पाणी जमा होत आहे. अरे चल लवकर या, इतक्या गावात दिमाग खराब झाला इथे. त्याला मला वाटतं तिकडे जायचे वडप्यामध्ये. अरे इथे ट्रॅफिक नसू दे रे, ब्रिज खालती थांबायला बरं. <laughs> ये थंडी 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 थंडी. हे बघा इथे, बाप रे बाप, इथे पाणी जमा झालेलं आहे. अजून वडप्याला आपण पोचलेलो नाही आहेत. हे सर्व समृद्धी मार्गाचे काम आणि माझी वडे vadpe आडपत्रीकरणाच्या कामामुळे इथे पाणी जमा झालेलं आहे, बरंच पाणी आहे. आता इथे संत गतीने वाहने सुरू आहेत. पाणी जरा जास्तच जमा झालेलं आहे. चाविंद्राजवळ किती पाणी असेल मग? आता आपला नेहमीचा रस्ता म्हणून ठीक आहे, एका नौका आला तर वाट लागेल. हे बघा, हे बघा पाणी, बाप रे बाप, पाणी जमा झालेलं आहे, पाणी जमा झालेलं आहे. आणि आपण बाजूने गाडी घेऊयात. इथे कुठेही खड्डा नसलेला आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट जाऊ शकतो, डायरेक्ट जाऊ शकतो आपण. पण हे काय ना, दगड वगैरे निघालेले असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होईल. बघा ट्रिपल सीट, पाणीच पाणी, पाणीच पाणी, जिकडे तिकडे सोयीकडे. ब्रिजच्या खालती जाऊन उभं राहावं फटाफट. थंडी लागायला लागलेली आहे.
एक तर पावसात आपण कधी भिजत नाही, सर्वात मोठा प्रॉब्लेम आपला पाण्याचा आहे. थंड पाणी आपल्याला जमत नाही. अरे बापरे, एका तास पाणी जर पाऊस जर पडला तर काय होईल? हे तर नुसतं पाच दहा मिनिटाचं पाणी, पाच दहा मिनिटात हे आलं. एक तास कोसळला तर काय होईल याचा विचार करा. हे बघा बघा बा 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 बा, इथे पाणी जायला कुठे चान्सच नाही आहे, त्यामुळे इथे पाणी जमा झालेलं आहे. पावसाळा सुरू झाल्यावर कदाचित गाडी बंद करावी लागेल, कंपनीच्या बसने यावे लागेल. या बाबा खड्डा आला मोठा, खड्ड्यातून गेलो. आता ब्रिज खालते काय थांबणार आपण, ब्रिज खालते चान्सच नाही आहे. पाऊस थोडा थोडा आहे. आता काय अर्धे मग भिजलो, काय करायचं? या बापरे, बघा किती पाणी इथे जमा झालेलं आहे. vadpe इथे आपण पोचलेलो आहोत. देव करो इथून पुढे पाणी नसावं, पाऊस नसावं, कारण माझी हालत एकदम खराब झालेली आहे पावसात भिजल्यामुळे. I I I I I थंडी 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 थंडी, हात कापायला लागलेत, हात कापायला लागले, थंडी लागायला लागले आणि कुठे थांबण्याचा चान्स नाही आहे. गाडी पण स्लो चालली आहे पुढची, सिग्नल सिग्नल देत देत चालले आहे. आम्हाला तरी पुढे जाऊ दे, स्वतः तरी जा. आणि अशा प्रकारे हे आपण ते ढाबा आहे ना तिथे थांबूयात, मल्हार ढाबा आहे तिथे. भयानक पावसाला सुरुवात झालेली आहे. मे महिन्याची वीस तारीख, मुसळधार पाऊस, वादळ वारा पण तितक्याच जोरात आहे. आणि आपण आता इथे थांबणार आहोत, कारण थांबल्यानंतर अजून वाट लागणार आहे, तरी पण आपण थांबूया. ते थांबायला कुठे चान्सच नाही. अरे गाडी स्लो केल्यावर असं वाटतं पाणी बंद झालंय. ते लावू का गाडी इथे?
खतरनाक भिजत आलोय आणि शेवटी परत एका ठिकाणी थांबलोय. आता चहा घेतोय. भाऊ चहा दे. थोडा थंडीमध्ये चहा पितो आता. जय महाराष्ट्र. थोडी गरमी येईल. तर बघा हालत खराब झाली, विजा चमकता अजून पण. हो thank you. म्हणजे बघा चहा घेतलेली आहे. चहा पितो तरी पण अशी थंडी लागते. आज कापतात अर्धा घेऊ का आता?
एकच एकच.
सिंगल सिंगल. हा चला चहाचा आसरा थोडा. जय महाराष्ट्र. मग कुठला हॉटेल आहे? माई हॉटेल.
आपली मराठी मराठी मनासाठी Marathi YouTube channel. Like, share and subscribe.